ऐ परिंदे यूं अब के उड़ा कर तू, जा जला सूरज को जाके आसमां पे तू। ऐ परिंदे भर ऐसी उड़ान तू, हर नजर ये तुझसे पूछे आग इतनी क्यों। धूल उड़ा जाके मंजिलों पे यूं, कि इन हवाओं से तेरी यारी है। उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है। राहों में जो भी आए वो बादल बन के मुश्किलों के, उनको बता देना रे, परे रहना रे जिंदा दिलों से। हो अंदाज है तेरा बेफिक्र मौज तू, के अब तेरी मुट्ठी में दुनिया सारी है। उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है। ऐ परिंदे यूं अब के उड़ा कर तू, जा जला सूरज को जाके आसमां पे तू। ऐ परिंदे भर ऐसी उड़ान तू, हर नजर ये तुझसे पूछे आग इतनी क्यों। धूल उड़ा जाके मंजिलों पे यूं, कि इन हवाओं से तेरी यारी है। उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है, मुट्ठी में दुनिया सारी है। उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है, उड़ जा अब तेरी बारी है।
पुन्हा निखरला सोनखर फेस्टिवलचा जलवा. गेली अनेक वर्ष सातत्याने मैदानी खेळांकडे युवा पिढीला आकर्षित करणारा सानपाडा सोनखर स्पोर्ट्स फेस्टिवल पुन्हा एकदा नवी मुंबईकरांच्या पसंतीच्या अग्रस्थानी राहिला. 19 डिसेंबर ते 22 डिसेंबर दरम्यान संपन्न झालेल्या या महासोहळ्यात विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. विशेषतः आर्चरीमध्ये खेळाडूंचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. रायफल शूटिंग, महिला बॉक्स क्रिकेट यासोबत marathon, volleyball, football, table tennis, lawn tennis, badminton, carrom, बुद्धिबळ व मलखांब असे विविध खेळांच्या स्पर्धा व त्यावर भरघोस बक्षिसांचा वर्षाव सर्व वयोगटातील स्पर्धकांना आकर्षित करत होता. मोबाईल सोडा, मैदान पकडा असा आशय स्पर्धेच्या आयोजनामागे असल्याचा आयोजक दशरथ भगत यांनी सांगितले. तर युवा पिढीला मैदानी खेळांचे महत्त्व पटावे व त्यांना मैदानी खेळांकडे आकर्षित व्हावे या भावनेतून या फेस्टिवलची सुरुवात केली होती. त्याला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे समाधान युवा नेते निशांत भगत यांनी व्यक्त केले. आज हा आर्चरीचा गेम आहे, धनुष्यबाण ज्याला म्हणतात, आपण खेळतो, इतिहासात वगैरे वाचलेलं होतं. आज तू त्याचा अटेम्प्ट केला आणि तुला 2 वेळा 10 आले, बरोबर आहे? तर कसं वाटतं हे, काय हे खेळ शिकले पाहिजेत, काय काय तुझी इच्छा आहे?
चांगले वाटते.
दुसऱ्या तुझ्या मैत्रिणींना किंवा इतर मुलांना काय तू संदेश देशील की बाबा काय त्यांनी असे खेळ खेळावे, कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये खेळण्यापेक्षा हे गेम ग्राउंडवर खेळायला बरं वाटतं का?
हो.
छान वाटतं. मग असंच आता ह्याच्या पुढे काय काय इच्छा आहे तुझी?
आता मोबाईल सोडा आणि ग्राउंड पकडा असं बोला.
हां, नाही, तुझी इच्छा काय याच्यामध्ये पुढे करिअर करायला जायचं की?
स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं मला.
अच्छा, आर्चरीजमध्ये नाही. अच्छा, अजून कशा कशात भाग घेतला तू?
मॅरेथॉन आणि सायकलिंग आणि हे स्केटिंग.
मॅरेथॉनमध्ये पण तू मला वाटतं थर्ड आली.
थर्ड आली.
हां, बरोबर.
सायकलिंगमध्ये पण थर्ड आणि स्केटिंगमध्ये फर्स्ट.
Very good. आजची पिढी मोबाईल आणि लॅपटॉप किंवा PCमध्ये गुंतलेली आहे, तर त्याच्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी हा एक वेगळा उपक्रम दशरथ भगत दरवर्षी राबवत असतात. आपण एक प्रशिक्षक आहात, एक सैन्यातले माजी निवृत्त आहात, आपण काय सांगाल?
सर, मी तेच म्हणालो की अगर करोगे नहीं पढ़ाई, खेलोगे पबजी, अगर खेलोगे नहीं पढ़ाई, खेलोगे पबजी, तो स्कूल खत्म होने के बाद बच्चों आपको बेचना पड़ेगा सब्जी. तो हे जे आहे ना, ॲटलिस्ट आपण मुलांनी हे जे बाहेर येत आहेत सोनखार स्पोर्ट्स फेस्टिवलमुळे आणि इथे पार्टिसिपेट करतायत, खूपच छान वाटलं सर. कारण की काय की जोपर्यंत त्यांची लंग्स ॲक्टिव्हिटी मजबूत होत नाही आहे तर दुसऱ्याचं सोडाच, आईवडिलांचं सोडाच, पण स्वतः आपली मदत करू शकत नाही. जेव्हा भूकंप येईल, सुनामी येईल, असं पूर वगैरे येईल, तर हा चांगलाच उपक्रम सर सोनखार फेस्टिवलनी आयोजित केलेला आहे आणि नक्कीच आम्हाला ॲज अ माजी सैनिक खूप बरं वाटलं. आता मागे तुम्ही बघताय की सॉफ्ट आर्चरी चालू आहे.
आणि त्यानंतर जे आहे एअर रायफल होणार आहे की असे आपल्याला भरपूर जे चेससारखे गुकेश, ज्यांनी चेसमध्ये त्यांनी मेडल घेतलं, परत नीरज चोप्रा आहेत, मिल्खा सिंग साहेब आहेत, हे आपण आणि पेरेंट्सनी मिळून सगळं करायचं आहे. पण सोनखर स्पोर्ट्स फेस्टिवलने याला खूप हातभार लावलेला आहे, फार बरं वाटलं.
नवी मुंबईतल्या दुसऱ्या ज्या विभाग आहेत, म्हणजे कोपरखैरणे आहे, नेरूळ आहे, घनसोली आहे, ऐरोली आहे, यासारख्या ठिकाणी अशा स्पर्धा झाल्या पाहिजेत असं वाटतं आपल्याला?
सर, मी तर बोलतो हे जे आपलं काम आहे, मिशन आपले जे अब्दुल कलाम साहेब म्हणाले होते इंडिया 2020, ते इंडिया 2020 नंतर 25 आता येतं आहे.
थोडा नीचे, थोडा नीचे.
पण आता जे आपण बघतोय की नुसतं स्पोर्ट्समध्ये म्हणा किंवा अजून कुठे म्हणा, तर या गोष्टी अजून घडत नाही आहेत. तर प्रत्येक ठिकाणी मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये हे झालंच पाहिजे सर, आणि शाळेचा हा भागच पाहिजे.
साधू वासवानी. आणि आज आर्चरी जो आहे खेळातला प्रकार, याचा आपण ट्रेनिंग वगैरे घेतलेलं आहे?
हो. मी नॅशनल कोच आहे आणि मी ऑल इंडिया खेळली आणि नॅशनल मेडलिस्ट आहे.
अच्छा, आणि अच्छा, व्हेरी गुड.
आता मी मुलांना तयार करते, की आपले जे आर्चरी स्पोर्ट्स आहे, ते सगळ्यांना माहिती पाहिजे, की कसं खेळायचं, कसं, कारण महाभारतकडून आमच्या स्पोर्ट्स आलाय, तर मुलांना, पेरेंट्सला माहिती पाहिजे, की आपला हे स्पोर्ट्स आम्ही इंडियामध्ये खेळू पण शकतो ॲज अ स्पोर्ट्स पर्सन म्हणून.
बरोबर. काय वाटतं, आजची पिढी जी मोबाईल, लॅपटॉप आणि PCमध्ये गुंतलेली आहे किंवा आईवडील त्यांना हे करतात,
आता जे माझ्याकडे मुलं येतात सर, त्यांना तर खूप म्हणजे सपोर्ट आहे पेरेंट्सचा आणि अजून मी दुसऱ्या पेरेंट्सला पण बोलतील, की त्यांना पण सपोर्ट पाहिजे. कारण पेरेंट्सचा सपोर्ट नसेल तोपर्यंत मुलं काही करू शकत नाही. तर त्यांना म्हणजे सपोर्ट करा, पुश करा, की तुम्ही फोन सोडून बाहेर जावा खेळायला. ते फक्त आर्चरीच नाही, कोणतं पण गेम खेळू शकतात. ते गल्लीत गल्लीत क्रिकेट खेळू शकतात. काही पण त्यांना फिटनेस पाहिजे. बॉडीमध्ये ते फिटनेस ॲक्टिव्हिटी व्हायला खूप महत्त्वाचं आहे आजचा दिवस.
क्रिकेट, खो खो खेळासारखा आर्चरी अजून तेवढा डेव्हलपमेंट झालेला नाही किंवा अजून तेवढा पॉप्युलर झाला नाही.
नाही सर, आता झालं आहे. आता तुम्ही ऑलिम्पिक बघितलं असेल तर आमचे खूप खेळाडू आहे जे आता खेळले आहे.
येस.
इव्हन ज्यांचे हात नसतात, पाय नसतात, ते पण आमच्या देशासाठी काय काय करून मेडल्स आणतात आहे. शीतल देवी आहे जम्मू काश्मीरची. ते बघितलं असेल कोणी तर तुम्ही Google पण सर्च केलं की तुम्हाला खूप असे असे खेळाडू भेटेल तुम्हाला.
मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी आईवडीलच मोबाईल मुलाच्या हातात देतात, तर आईवडिलांना काय सांगायला आपण?
मी त्यांना फक्त हेच सांगतील, की तुम्ही जे गेम त्यांना फोनमध्ये देतात खेळायला, फक्त त्यांना तुमचं पुश हवंय, की तुम्ही एकदा बोललं ना, की मोबाईलमध्ये नाही खेळायचंय, तर तुम्ही त्यांना पाठवा खाली. तुम्ही त्यांना ते थोडंसं फ्रीडम द्या. काही-काही मुलांना फुटबॉल नाही खेळायचं असतं, पण पेरेंट्स बोलतात नाही फुटबॉलमध्ये जा, कारण त्याच्यामध्ये स्कोप जास्त आहे. पण नाही, तुम्हाला मुलांचा काय इंटरेस्ट आहे ते बघायला पाहिजे पहिले.
आणि नंतर त्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. एकदा रिझल्ट नाही आला तर हा नाही की नेव्हर गिव्ह अप. तुम्ही काय ना काय करत राहायचं, प्रयास करायचं आणि जेव्हा पण तुम्ही खेळतात फक्त हे नाही विचार करायचं की आपल्याला फर्स्ट यायचं, सेकंड यायचं. फक्त डोक्यामध्ये ठेवायचं की आपल्याला जिंकायचं नाही आहे, आम्हाला काहीतरी शिकायचं आहे. हा खेळामधून आम्ही फ्रेंड बनवतो तिकडे जाऊन आणि ते प्रेशर असतात ना कॉम्पिटिशनमध्ये, ते हँडल करायला पाहिजे.
सोनखर फेस्टिवल दशरथ भगत आणि निशांत भगत गेली अनेक वर्ष भरवत होता. कसा वाटतो आपल्याला त्यांचा हा प्रयत्न?
खूप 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 आनंद, खूप खूप. आणि मी खूप इम्प्रेस आणि हॅपी झाली आहे की इकडे ह्या वर्षी खूप मुलं आले आहे आणि खूप म्हणजे कॉम्पिटिशन एवढा चांगलं झालं आहे. आणि मी thank you करणार आहे ज्यांनी पण जे ऑर्गनाईज केलं आहे, ते मुलांना एक चान्स भेटलं की ते पुढे येऊन खेळू शकतात. इवन not even students, हमारे कंपटीशन में बहुत वेटरन कैटेगरी के भी थे, वो जो 60 एज है, 80 एज के, उन्होंने भी काफ़ी अच्छा, बहुत ज़्यादा अच्छा उन्होंने यहाँ पे म्हणजे हे केलं आहे, रिझल्ट दिलं आहे आपलं. आणि men's, women, housewife, house husband, everyone played very nicely. आणि हा एक असं कॉम्पिटिशन म्हणजे असं आर्चरी स्पोर्ट्स होता की जिथे तुम्ही वेटरन कॅटेगरी पण खेळू शकता. ह्याच्यामध्ये काही एज नाही आहे, म्हणजे age is just a number.